नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण अगदी चटपटीत खमंग आणि झटपट तयार होणारी आलू भुजिया शेव कशी बनवायची ते पाहूयात. अगदी टिप्स आणि ट्रिक्स सहित अगदी परफेक्ट बनते आणि साहित्य पण खूप कमी लागतं आणि मार्केटपेक्षा भारी लागते. तर बघा किती परफेक्ट झाली आहे, नक्की आवाज ऐका. तर इथे पाहू शकता अजिबात तेलकट झालेली नाही आणि अगदी कुरकुरीत झालेली आहे, एकदम परफेक्ट झालेली आहे. चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले मी ते जे ते 3 मीडियम साईजचे आलू उकडून घेतले आणि त्याला छान थंड होऊ दिलं आणि नंतर त्याची आपण आता साल काढून घेऊया. तर बटाटे जे आहे ते अगदी थंड होऊ द्यायचे, म्हणजे ज्यातलं मॉइश्चर आहे ते पूर्णपणे निघून गेलं पाहिजे, नाहीतर ते बटाटे गरम जर आपण किसले तर ते चिकट होतात आणि आपण जे आलू भुजिया बनवणार आहे ती परफेक्ट बनणार आहे, त्यामुळे ती एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर मी बघा एक चम्मच जे आहे ते जिरा आणि थोडासा ओवा जे आहे ते भाजून घेतलं व्यवस्थित आणि आता ते व्यवस्थित मी कुटून घेणार आहे. त्यामुळे आपल्याला पाहिजे तशी त्याची पूड तयार होणार आहे. तर इथे बघा तुम्ही छान भाजल्यानंतर ते अगदी पटकन तयार होऊन जाते पूड जशी पाहिजे तशी. आता हे छान कुटून घेतल्यानंतर आपली पूड रेडी झालेली आहे. इथे पाहू शकता अगदी जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही आहे. आणि जाड जर ठेवले तर शेव करताना थोडे अवघड जाते, त्यामुळे थोडंसं बारीकच कुटून घ्यायचं. आता आपण जे आहे त्या आलूमध्ये थोडीशी आपण चटणी टाकूया. इथे मी जवळपास 1 चमच लाल तिखट टाकलेली आहे, अर्धा चमच जे हळद टाकली आणि 1 चमच जे ते मीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण जी आता पूड करून घेतली होती ती पण यामध्ये टाकून घेतली. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकलेला आहे अर्धा चमच, इथे आमचूर पावडर टाकलेला आहे इथे जवळपास 2 चमच. त्यानंतर आपण टाकलेला चाट मसाला ते पण अर्धा चमच आणि इथे थोडीशी मी इथे काश्मीरी लाल तिखट टाकली थोडासा कलर येण्यासाठी आणि एक पळी जी आहे ते तेल आपण यामध्ये टाकून घेतलेले. आता हे छान व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता हे हाताने व्यवस्थित थोडंसं घासून मिक्स करायचं, म्हणजे ज्या काही गुठळ्या होतील त्या आपल्या यामध्ये निघून जातील. त्यामुळे व्यवस्थित थोडंसं प्रेशर करून आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला यामध्ये लागणार आहे जे आहे ते बेसन आणि थोडंसं जे तांदळाचं पीठ. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये जेवढं बसेल तेवढं यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर इथे बघू शकता मी सुरुवातीला अर्धी वाटी बेसन टाकून घेतलेलं आहे आणि जवळपास 4 चमच जे आहे ते मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे कुरकुरीतपणा छान येतो. त्यातलं थोडंसं पीठ मी टाकते आणि थोडंसं बाजूला ठेवते आणि पहिले एवढं मिक्स करून घेते. थोडं थोडं मिक्स करायचं, म्हणजे त्यामध्ये मिक्स करायला आपल्याला अवघड जात नाही, कारण आलू थोडेसे चिकट असल्यामुळं थोडा कणिक मळायलाच वेळ लागतो. बाकी शेव अगदी फटाफट तयार होते आणि चवीला तर खूप मस्त लागते. आणि जेवढ्या आपण मसाले टाकले ते परफेक्ट अगदी व्यवस्थित तेवढेच टाका, त्यामुळेच अगदी परफेक्ट चव येते. तर इथे पाहू शकता अगदी छान मिक्स होत आहे सगळं पीठ. आणि अजूनही जे पीठ आहे ते आपल्याला यामध्ये लागणार आहे, म्हणजे पूर्ण जे आहे ते आपल्याला जवळपास 1 वाटी बेसन पीठ आणि 4 चमच जे आहे ते आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तर इथे पाहू शकता अगदी मिक्स करताना लक्षात येतं आपल्याला की थोडंसं अजून यामध्ये लागणार आहे. अगदी जास्त घट्ट पण गोळा बनवायचा नाही, नाहीतर शेव जी बनवताना आपल्याला थोडंसं प्रेस करताना अवघड जातं आणि मग त्रास होतो. त्यामुळे ती एक काळजी घ्यायची, जास्त पातळ पण आणि जास्त घट्ट पण नाही, साधारण मीडियम जे आहे ते आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं. बघू शकता तुम्ही असं पुरी पेक्षा थोडंसं पतलं. तर त्यानंतर मी याचे छान छोटे छोटे 2 गोळे करून घेतले आणि जो आहे तो साच्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि त्यामध्ये तो आपल्याला पाहिजे त्या आकाराचा जो आहे तो साचा त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये बघा आता मी पीठ हे भरून घेते आणि व्यवस्थित भरून घेतल्यानंतर आपल्याला तेल जे आहे ते मीडियम याच्यावर गरम करायचं. थोडंसं मी टाकून घेतल्यानंतर अगदी लगेच तरंगलं, म्हणजे तेल परफेक्ट गरम झालेलं आहे. तर इथे पाहू शकता आपली शेव जी आहे ते एक आपण बॅच टाकून घेतली. तर इथे आहे ते मला थोडीशी जाड वाटली, त्यामुळे मी नंतर थोडासा साचा जे आहे ते चेंज करून घेणार आहे त्याचे. तर इथे पाहू शकता तुम्ही अगदी मीडियम हीटवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. अगदी पटकन तयार होते. सुरुवातीला जे आहे ते तेलाचे बुडबुडे भरपूर येताना दिसत आहेत तुम्ही, आणि शेव जेव्हा परफेक्ट होते त्यावेळेला जे आहे ते तेलाचे बुडबुडे जे आहे ते पूर्णपणे कमी होतात आणि आपली शेव जी आहे ती अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत राहते. तर इथे पाहू शकता अगदी परफेक्ट कलर पण आलेला आहे आणि शेव तयार झालेली आहे. तर इथे आता दोन्ही साईडने मी छान करून घेते. तर इथे मी शेव कमी करायची, त्यामुळे तेलसुद्धा अगदी कमी वापरलेलं आहे, भरपूर काही वापरलेलं नाही आहे. म्हणजे कारण नंतर तळल्यानंतर परत आपल्याला त्याचा रियूज करायचं म्हटलं का परत हे होतं, म्हणून मी अगदी थोड्या तेलामध्येच परफेक्ट शेव बनवलेली आहे. तर बघा आता इथे तेलाचे बुडबुडे पूर्णपणे कमी झाले, म्हणजे शेव आपली रेडी झालेली आहे. त्यानंतर मी जो आहे तो मधला जे आहे ते चेंज केला आणि बघू शकता तुम्ही आता अगदी परफेक्ट आपली जी शेव आहे ती पडते आहे आणि एक 10-15 मिनिटात लगेच होऊन जाते. मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचं, अगदी कुरकुरीत शेव तयार होऊन जाते. तर तुम्ही नक्की बघून करून बघा आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर बघू शकता अगदी परफेक्ट शेव रेडी झाली आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.